चपात्या किंवा पोळ्या बनवताना काही जणांना एक प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे चपाती बनवल्यानंतर ती गरम असताना तर छान मऊ असते, पण जशी चपाती थंड होते तशी ती कडक होत जाते किंवा मग वातड होते. किंवा मग तुमच्या ज्या पोळ्या खूप छान पांढऱ्या शुभ्र येत नसतील तर त्यासाठी साधी सोपी गोष्ट करायची ती म्हणजे अशी, एकतर कणिक मळताना त्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकायचं आणि त्यानंतर कणिक मळून घ्यायची. आता कणिक मळल्यानंतर ती 10 मिनिटापेक्षा जास्त वेळ ठेवायची नाही, लगेच पोळ्या बनवायला घ्यायच्या, तरच पोळ्या पांढऱ्या शुभ्र येतील. आणि कणकेमध्ये तेल टाकल्यामुळे आपल्या ह्या ज्या पोळ्या आहेत किंवा चपात्या आहेत ह्या संपेपर्यंत छान मऊसूद अशा राहतात. आता पोळी जर टम्म फुगलेली हवी असेल तर त्यासाठी पोळी लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायची, म्हणजे पोळी छान टम्म अशी फुगते. पोळी भाजत असताना तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, तेल लावून हा तवा पुसून घ्यायचा आणि त्यानंतर यावरती पोळी भाजायची, म्हणजे पोळी करपत नाही, खूप छान भाजली जाते. तसंच पोळी जेव्हा आपण भाजून ठेवतो तर ती सुरुवातीला अशा प्रकारे चाळणीवर ठेवायची आणि नंतर तुम्ही डब्यात ठेवू शकता. आता दुधी भोपळ्याचे जेव्हा आपल्याला पराठे बनवायचे असतात तर बऱ्याचदा आपल्याला हा प्रॉब्लेम येतो की पराठ्यांचं पीठ भिजून ठेवल्यानंतर पहिला दुसरा पराठा तर व्यवस्थित होतो, पण पुढचे पराठे बनवताना दुधी भोपळा हा खूप पाणी सोडतो आणि आपलं जे पीठ आहे ते अगदी सैल होत जातं आणि शेवटचा पराठा लाटेपर्यंत त्याचं थालीपीठ थापावं की काय असं होतं. तर मग असं होऊ नये ह्याकरता काय करायचं आहे, पहिली गोष्ट म्हणजे दुधी भोपळ्याचे पराठे बनवताना जेव्हा आपण पीठ भिजतो तर गव्हाच्या पिठासोबत ह्या पिठात टाकायचं आहे तांदळाचं पीठ आणि त्यासोबतच बेसन पीठ. तर तांदळाच्या पिठामुळे हे जे मॉइश्चर आहे किंवा हे जे पाणी आहे ते शोषलं जाईल आणि बेसन पिठामुळे आपले हे जे पराठे आहेत ते थोडे खरपूस व्हायला मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे दुधी भोपळ्याचे पराठे असो, भाजी असो किंवा कुठलाही पदार्थ बनवण्यापूर्वी दुधी भोपळा थोडासा खाऊन पाहायचा. जर कडवट लागत असेल तर तो अजिबात वापरायचा नाही, तसा दुधी भोपळा हा शरीरासाठी हानिकारक असू शकतो. गुलाबजाम बनवताना आपल्याला बऱ्याचदा एक प्रॉब्लेम येत असतो, तो म्हणजे गुलाबजाम चिरतात किंवा त्याला तडे पडतात किंवा मग गुलाबजाम हे आतपर्यंत पाक शोषत नाहीत, कडक बनतात. तर याच्यासाठी एक साधं सोपं असं सोल्युशन आहे की गुलाबजामचं जेव्हा आपण पीठ तयार करतो, मग ते इन्स्टंट मिक्सपासून असो किंवा खव्याचं असो, तर हे पीठ भिजताना हे सैल भिजायचं. जेवढं सैल पीठ असेल तेवढे तुमचे गुलाबजाम छान मऊसूद होतील. सैल असं पीठ भिजलं की त्यानंतर गुलाबजाम वळताना हाताला तूप लावायचं, यामुळे गुलाबजामला अजिबात तडे पडणार नाही, खूप छान सॉफ्ट असे गुलाबजाम वळले जातील आणि सैल पीठ असल्यामुळे अगदी पटापट गुलाबजाम वळता येतात. तसंच हे गुलाबजाम तळल्यानंतर गरम पाकात टाकायचे. गरम पाकात टाकले तरच गुलाबजाम आतपर्यंत पाक शोषून घेतील आणि रसरशीत असे तयार होतील.
मेथीची भाजी निवडताना एक खूप महत्त्वाची अशी काळजी घ्यायची असते, ती म्हणजे अशी की भाजी आपण तर निवडून घेतो पण आपण फक्त हिरवी पानं पाहतो, तर ह्या पानांवरती जर असे पांढरे डाग असतील तर ही पानं आपल्याला फेकून द्यायची आहेत. कारण पानांवरती जर पांढरे डाग असतील तर हे असतं आळ्यांचं किंवा बारीक अशा किड्यांचं घर. तर त्यासाठी जर मेथीच्या भाजीवरती असे पांढरे डाग असतील किंवा हे पानं पांढरे असतील तर हे पानं काढून टाकायचे. हॉटेलसारखी बिर्याणी जर आपल्याला घरच्या घरी बनवायची असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो भात आहे तो अगदी परफेक्ट बनायला पाहिजे. आणि भात परफेक्ट बनवायचा आहे तर त्यासाठी पाण्याचं प्रमाण योग्य झालं पाहिजे. तर जर तुम्हाला बिर्याणीसाठी भात बनवायचा असेल तर भात हा अर्धवट शिजवून त्याचं पाणी काढून घेतलं जातं. तर त्यासाठी आपल्याला पाणी किती वापरायचं आहे, जेवढे आपण तांदूळ घेतोय त्याच्यात 3 पट पाणी वापरायचं. म्हणजे 1 कप तांदूळ असेल तर 3 कप पाणी घ्यायचं. आता हे पाणी उकळायला ठेवल्यानंतर त्यात चवीपुरता मीठ टाकतोच, पण त्यासोबत आपल्याला टाकायचं आहे 5-6 थेंब लिंबाचा रस आणि 1 चमचा तूप. तूप टाकल्यामुळे आपला जो भात आहे तो छान मोकळा सुटसुटीत होतो आणि लिंबाचा रस टाकल्यामुळे अगदी पांढरा शुभ्र असा तयार होतो. आणि अशा पद्धतीने जवळपास 70 ते 80% हा भात शिजून घ्यायचा. त्यानंतर याचं पाणी काढून घ्यायचं. आता पाणी काढल्यानंतर लगेच याच्यावर थंड पाणी टाकायचं. ह्यामुळे काय होईल, हा भात छान मोकळा आणि सुटसुटीत असा होईल आणि त्यामुळे आपली जी बिर्याणी आहे ती अगदी हॉटेलच्या बिर्याणीसारखी छान मोकळी सुटसुटीत अशी तयार होईल. पुऱ्या बनवताना, घारगे बनवताना किंवा मग भटुरे बनवताना हे पदार्थ जर तेलकट होऊ नयेत असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी एक छोटीशी युक्ती आहे, ती अशी की हे जे सगळे पदार्थ आहेत, पुरी असो, घारगे असो किंवा भटुरे असो, हे तळताना तेल चांगलं कडकडीत गरम ठेवायचं, गॅसची फ्लेम हायच ठेवायची. आणि दुसरी गोष्ट अशी की पुरी तेलात सोडल्यानंतर एका बाजूने एकदाच तळायची, म्हणजे एका बाजूने पुरी पूर्णपणे तळून घ्यायची, त्यानंतर ती उलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा पूर्ण तळून घ्यायची आणि लगेच ती तेलातून बाहेर काढायची. यामुळे पुरी अजिबात तेलकट होत नाही. पोहे बनवताना आपल्याला किती पोहे घ्यायचं याचं प्रमाण जर सुचत नसेल तर त्यासाठी एक साधी सोपी ट्रिक आहे. जेवढ्या लोकांसाठी पोहे बनवायचे तेवढे मूठ भरतील एवढे पोहे घ्यायचे, म्हणजे एवढे पोहे बरोबर प्रत्येकी एक प्लेट भरून होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोहे छान चाळून घ्यायचे. आता हे पोहे भिजून घ्यायचे, ही जी प्रोसेस आहे ही सगळी आपल्याला सगळ्यात आधी करायची आहे. पोहे भिजवले म्हणजे धुवून घेतले की त्यानंतर मग आपले कांदा वगैरे चिरायला घ्यायचा, म्हणजे जेवढ्या वेळात आपला कांदा चिरून होतो तोपर्यंत हे पोहे अगदी व्यवस्थित भिजतात. दुसरी गोष्ट, पोहेंमधले जर शेंगदाणे छान खरपूस असे हवे असतील तर त्यासाठी सगळ्यात आधी शेंगदाणे तळून घ्यायचे.
मध्यम गॅसवरती तळायचे आणि हे बाजूला काढून घ्यायचे. आणि त्यानंतर पोहेंना फोडणी देऊन झाली, अगदी व्यवस्थित पूर्णपणे पोहे तयार झाले की त्यानंतर वरून हे शेंगदाणे टाकायचे. ह्यामुळे काय होईल, शेंगदाणे छान खरपूस राहतील.
जेव्हाही आपण शेंगदाण्याच्या चटणीसाठी म्हणा किंवा भाजीसाठी किंवा शेंगदाण्याचा कूट बनवण्यासाठी शेंगदाणे भाजून घेतो, तर हे शेंगदाणे भाजत असताना मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती भाजायचे, हाय फ्लेमवर भाजायचे नाहीत. मध्यम गॅसवरती शेंगदाणे भाजले तर छान खरपूस असे होतात. दुसरी गोष्ट म्हणजे शेंगदाणे भाजत असताना त्यावरती 2-3 चमचे असं पाणी शिंपडायचं, ज्यामुळे हे शेंगदाणे खूप छान खरपूस भाजले जातात. दुसरी गोष्ट म्हणजे शेंगदाण्यांचं जे साल आहे ते अगदी पटकन निघतं, कारण आपण त्यावर थोडंसं पाणी टाकलेलं असतं. आपण जेव्हाही भात किंवा खिचडी बनवतो तर त्याच्यासाठी तांदूळ कोणता वापरायचा, तर शक्यतो जुना तांदूळ वापरायचा. जुना तांदूळ वापरल्यामुळे आपला जो भात आहे तो चांगला सुटसुटीत मोकळा असा होतो, चिवट होत नाही. आणि आता हा जुना तांदूळ ओळखायचा कसा, तर जो नवीन तांदूळ असतो तो शक्यतो अगदी पांढरा शुभ्र असतो आणि थोडीशी त्याला अशी शाईन असते. पण जो जुना तांदूळ असतो, ज्याला साधारण 1 वर्षापूर्वीचा म्हणा किंवा त्याच्यापेक्षा जास्त, तर तो तांदूळ असा थोडासा लालसर झालेला असतो किंवा पिवळसर म्हणा. तर असा तांदूळ ज्याला खूप शाईन नसते, थोडीशी कमी शाईन असते, तर हा तांदूळ वापरल्यामुळे आपला भातसुद्धा छान होतो, मोकळा होतो, चिवट होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पचनासाठी सुद्धा हा तांदूळ थोडासा चांगला असतो. आपल्याकडे दररोजच जवळपास वरण भाताचा कुकर लावला जातो. तर वरण भात बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की भात आपण ज्या डब्यात लावत असतो तर त्याच्यात आपण तांदूळ, पाणी, मीठ टाकल्यानंतर 1 चमचा साजूक तूप टाकायचं. त्यामुळे आपला भात छान सुटसुटीत मोकळा आणि मऊ असा तयार होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वरणाचा जो डब्बा असतो त्याच्यात पाणी किंवा आपल्याला जे काही टोमॅटो वगैरे टाकायचे, डाळ टाकायची, ते टाकल्यानंतर 1 चमचा तेल टाकायचं. यामुळे डाळ छान लवकर शिजेल आणि मऊसुद्धा शिजेल. आपण जेव्हाही मुगाच्या डाळीची भाजी बनवत असू किंवा वरण बनवत असू, दाल तडका बनवत असू, तर ह्या मुगाच्या डाळीमध्ये अगदी थोडीशी म्हणजे अर्धा चमचा कसुरी मेथी हातावरती क्रश करून टाकायची. मुगाच्या डाळीच्या भाजीला म्हणा किंवा बटाट्याच्या भाजीला म्हणा, कसुरी मेथी थोडीशी क्रश करून टाकली तर त्याचा एक वेगळा फ्लेवर लागतो आणि त्यामुळे या भाजीची जी चव आहे ती अजून जास्त छान होते. त्यासोबतच या भाजीमध्ये आपल्याला सांबार मसाला टाकायचा आहे. तुम्ही दाल तडका बनवत असाल तरीसुद्धा हा सांबार मसाला तुम्ही टाकू शकता. यामुळे मुगाची डाळ म्हणा किंवा तुरीची डाळ म्हणा किंवा वरण, दाल तडका यांसारख्या गोष्टी खूप छान चविष्ट लागतात.
जेव्हाही आपण साबुदाण्याची खिचडी बनवतो तर बऱ्याचदा आपली ही कंप्लेंट असते की साबुदाण्याची खिचडी चिवट होते. तर ही खिचडी चिवट होऊ नये, छान मोकळी सुटसुटीत व्हावी आणि तरीसुद्धा छान मऊ व्हावी, तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, साबुदाण्याची खिचडी परतत असताना त्यामध्ये आपल्याला 4-5 चमचे दूध टाकायचं आहे. आता साबुदाण्याच्या क्वांटिटीवरती हे दूध अवलंबून आहे, तर अगदी थोडंसं दूध आपल्याला ह्या खिचडीसाठी लागतं आणि दूध टाकल्यानंतर हे पुन्हा छान परतून घ्यायचं. यामुळे खिचडी छान मऊ होते आणि मोकळी सुटसुटीत सुद्धा होते. आता टिप नंबर 6 आहे, कांदा चिरत असताना आपल्या डोळ्यातून पाणी येतं, तर डोळ्यातून पाणी येऊ नये यासाठी काय करायचं आहे की कांदा आधी मधोमध कट करून घ्यायचा आणि त्याचा जो काही खराब भाग असेल किंवा साल असेल हे सगळं काढून घ्यायचं. आता हे काढून घेतल्यानंतर हा जो कांदा आहे तो आपल्याला पाण्यात टाकायचा आहे किंवा डायरेक्ट नळाखाली धुवून घेतला तरी सुद्धा चालेल. तर असं पाण्यात जर हा कांदा टाकून घेतला आणि त्यानंतर हा कांदा जर आपण चिरला तर आपल्या डोळ्यातून अजिबात पाणी येत नाही. लसूण निवडायचा असेल तर बऱ्याचदा कंटाळा येतो. जर समजा हा लाल लसूण असेल तर तो तरी लवकर निवडला जातो, पण जर पांढरा लसूण असेल किंवा थोडासा ओलसर असा लसूण असेल तर तो सोलायचा म्हटला म्हणजे खूप किचकट काम असतं. तर हे काम सोपं होण्यासाठी लसणाच्या पाकळ्या मोकळ्या करायच्या, त्यामध्ये गरम पाणी टाकायचं, अगदी गरम पाणी, आणि एक 5 ते 7 मिनिटं ह्या ज्या लसणाच्या पाकळ्या आहे ह्या गरम पाण्यात भिजू द्यायच्या. यामुळे या लसणाचे जे साल आहे ते मऊ पडतं आणि हे साल मऊ पडल्यामुळे अगदी सहज आपल्याला हे सोलता येतात. तर मग अशा पद्धतीने अगदी झटपट आपण लसूण सोलू शकतो. जेव्हा पोहे बनवतो तर बऱ्याचदा ते पोहे एकतर चिवट होतात किंवा कोरडे होतात. तर हे होऊ नये ह्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात आधी तर पोहे व्यवस्थित चाळून घ्यायचे, त्यानंतर ते एखाद्या बाउलमध्ये घ्यायचे, त्यात 2-3 ग्लास पाणी टाकायचं किंवा पोहे बुडतील इतपत पाणी टाकायचं. हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हे जे पाणी आहे हे अगदी पूर्ण निथळून घ्यायचं. त्यानंतर हे पोहे हवं तर तुम्ही चाळणीवरती ठेवा, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निथळून जाईल, किंवा मग असं झाकून ठेवा. यामुळे पोहे कोरडे सुद्धा होणार नाहीत किंवा चिवट सुद्धा होणार नाहीत.